सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, डायबिटीस हा कुठल्याही प्रकारे आजार नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. जन्मताच आला होता का? काही जुव्हेनाईल डायबिटीज सोडले जे टाईप 2 असतात की अडल्ट झाल्यानंतर आले का आले? तुमच्या सवयी आहेत खाण्याच्या, तुमच्या ॲडिक्शन्स आहेत आणि बाकी इतर गोष्टींमुळे तुम्हाला जर हा टाईप 2 डायबिटीज झाला, मग झाल्यानंतर घाबरू नका. काय होतं, तुम्ही डायबिटीज झाला की तुमची अर्धी क्रियाशीलता तुम्ही संपून टाकता, म्हणजे नुसतंच सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये नाही, तुमच्या रुटीन कामामध्ये देखील. तर याला न घाबरता एक्सरसाइज, योगा, प्राणायाम, डाएट आणि ट्रीटमेंट घेतलं तर नॉर्मल ठेवता येतं. अशा केसेसमध्ये डायबिटीसमध्ये एंडोथिलियम डॅमेज होत असतं, रक्तवाहिन्या लिंगाला जाणाऱ्या, त्यामुळं अशा वेळेस मेडिसिन्स काम करत नाहीत, पी शॉट काम करत नाही. मग पेनाईल इम्प्लांट अतिशय रामबाण सर्जरी त्यावर असते. ही केल्यानंतर अतिशय चांगला रिझल्ट येतो. फक्त काळजी एकच घ्यायची, ऑपरेशन नंतर देखील डायबिटीस हा चांगला कंट्रोलमध्ये ठेवायचा आणि मेडिसिन्स त्याची चांगली घ्यायची, एक्सरसाइज, योगा, प्राणायाम मेंटेन ठेवा, फिटनेस मेंटेन ठेवलं तर ते इम्प्लांट काम करेल, बरोबर आहे ना? तर म्हणून ते मेंटेन ठेवणं, ऑपरेशन नंतर सुद्धा डायबिटीस कंट्रोल ठेवणं ही काळजी घेणं आवश्यक आहे.